हा पक्ष हा मोठ्या उंचीवर कशा पद्धतीने जाईल यासाठी खरं तर आम्ही नवसंकल्प करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. पक्ष ज्या भागात जबाबदारी देईल त्या भागात नक्कीच विधानसभेपेक्षाही मोठ्या ताकदीने आम्ही काम करू. ज्या महिला ओरिएंटेड प्रश्न आहेत आणि त्याच पद्धतीने शेतकरी, युवक, रोजगार या सगळ्या मुद्द्यांना धरून खरं तर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत.
आज अधिवेशन होतंय, पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच इतकं मोठं अधिवेशन राज्याचं होतंय अजितदादा पवारांच्या याचं काय सांगा?
पक्षफुटीनंतर हे पहिलं नसून हे दुसरं अधिवेशन आहे, कारण पहिलं अधिवेशन हे कर्जत, रायगड या जिल्ह्यातल्या कर्जत येथे झालेलं होतं आणि त्या अधिवेशनात आम्हाला सांगितलं होतं की येत्या काळात आपल्याला संघटन म्हणून आणि पक्ष म्हणून कशा पद्धतीने काम करायचं आहे. आणि आज हे दुसरं अधिवेशन जे आहे ते आम्ही विधानसभेच्या एवढ्या प्रचंड विजयानंतर आम्ही सगळे एकत्र येऊन येत्या काळात हा पक्ष हा मोठ्या उंचीवर कशा पद्धतीने जाईल यासाठी खरं तर आम्ही नवसंकल्प करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत.
ताई, अ, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आज काही कार्यकर्त्यांना वगैरे मार्गदर्शन वगैरे केलं जाणार आहे का?
कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यासाठीच खरं तर हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि इथून पुढे ही संघटना आणि पक्ष म्हणून कशा पद्धतीने तळागाळात पोहोचवता येईल, खरं तर हा पक्ष पोहोचलेलाच आहे, परंतु आमच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी येत्या काळातला हा सगळ्यात मोठा पक्ष असावा असा आमचा सगळ्याच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा इथे निर्धार असणार आहे.
एकंदरीत विधानसभा निवडणुकीत आपण बघितलं की लाडक्या बहीण योजनेच्या माध्यमातून एक चांगली वोट बँक तयार झाली. आपण युवती प्रदेशाध्यक्ष आहात, तर मग एकंदरीत आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तुमच्यावर कुठली महत्त्वाची जबाबदारी वगैरे देण्यात आलेली आहे?
लाडक्या बहीण योजनेचं झालं तर महाराष्ट्राने पाहिलेलं आहे की या योजनेने इतका मोठा अभूतपूर्व असा विजय आम्हाला दिलेला आहे आणि येत्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थेत देखील याच पद्धतीने आम्ही लोकांपर्यंत पोहोचणार तर आहोतच, पण माझ्या जबाबदारीचं झालं तर मी विधानसभेच्या निवडणुकीत स्टार प्रचारक म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात फिरले, परंतु ही एवढी मोठी निवडणूक असल्या कारणाने पक्ष ज्या भागात जबाबदारी देईल त्या भागात नक्कीच विधानसभेपेक्षाही मोठ्या ताकदीने आम्ही काम करू.
आता एकंदरीत भाजपने स्वबळावरती या निवडणुका लढवण्याचं ठरवलं आहे, तर कुठेतरी आता राष्ट्रवादीमधून तुम्ही देखील आता अ, वरिष्ठांशी याबाबत काही चर्चा वगैरे केली की गाव पातळीवर आपण काय केलं पाहिजे वगैरे?
नाही, हे पहा, हा सर्वस्वी निर्णय हा ज्येष्ठ नेत्यांचा असणार आहे, परंतु आम्ही कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून पक्षाचे जो निर्णय वरिष्ठ घेतील नक्कीच त्या निर्णयात आम्ही सगळे सोबत असणार आहोत.
तर आता येणाऱ्या काळातल्या ज्या निवडणुका पार पडणार आहेत, तर त्या अनुषंगाने कुठले महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत जे डोळ्यासमोर ठेवले जाणार आहेत?
येणाऱ्या निवडणुकीच्या काळात सर्वप्रथम महिला सबलीकरण जे आहे, लाडक्या बहिणीप्रमाणेच ज्या महिला ओरिएंटेड प्रश्न आहेत आणि त्याच पद्धतीने शेतकरी, युवक, रोजगार या सगळ्या मुद्द्यांना धरून खरं तर ही निवडणूक आम्ही लढणार आहोत.
या जिल्ह्याने पहिले अ, शरद पवारांच्या उमेदवारांना त्या मताधिक्य दिलं. या निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या उमेदवारांना अ, मताधिक्य देत निवडून आणलेलं आहे. काय सांगाल?
जेव्हा जेव्हा rashtrawadi या जिल्ह्यात जेवढेही उमेदवार देते, मला असं वाटतं नक्कीच rashtrawadi काँग्रेस पक्ष म्हणून हा जिल्हा कायम त्या उमेदवारांच्या पाठीशी असतो. या वर्षी देखील या निवडणुकीत जेवढे उमेदवार या पक्षाने दिलेले होते त्यापैकी एक श्रीरामपूरची जागा सोडता ती पण अगदी थोड्या फरकाने गेलेली आहे. तर कायमच आमच्या पाठीशी जनता आहे आणि हा जिल्हा आहे.